Satpuda Creative Vlogsमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती खूप दिवसापासून आपण व्हिडिओज अपलोड केलेला नाही आहे. तर आता शेतीचे कामं हे नुकतेच चालू झालेले आहेत. तर इथून पुढे आपल्या चॅनलवरती दररोज व्हिडिओ मिळतील. तसेच जी काही भेंडवळची घटमांडणी आहे, पिकाचा अंदाज, तो सुद्धा आपल्या चॅनलवर लवकरात लवकर तुम्हाला पाहायला मिळेल 11 तारखेला. तर आजची नवीन बातमी, विदर्भात गारपिटीचा इशारा, मराठवाड्यात वादळी पावसाचा अंदाज. सूर्य आग ओकत असल्याने सोलापूर आणि ब्रह्मपुरी येथे उच्चांकी 44.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. राज्यात उन्हाच्या चटक्याने काहिली त्रासदायक ठरत आहे. आज दिनांक मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह विदर्भात गारपिटीसह पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. उन्हाचा चटका वाढल्याने मंगळवारी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, विदर्भातील ब्रह्मपुरी येथे 44.1 अंश तापमान नोंदले गेले, तर अकोला, चंद्रपूर, वर्धा, वाशिम, अमरावती, बीड, जेऊर येथे 43 अंश व त्यापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. राज्यात उन्हाचा चटका, उकाडा कायम राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भापासून तेलंगणा अंतर्गत कर्नाटक ते उत्तर तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. राज्यात उकाडा कायम असून वादळी पावसाला पोषक हवामान होत आहे. मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळण्याचा, तर विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर जिल्ह्यात गारपिटीचा इशारा दिला आहे. मंगळवारी सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये नोंदले गेलेले कमाल तापमान अंश सेल्सिअसमध्ये पुणे 38.6, धुळे 42, जळगाव 42.2, जेऊर 43.5, कोल्हापूर 39.3, महाबळेश्वर 31.8, मालेगाव 42.6, नाशिक 36.8, निफाड 37.2, सांगली 41.1, सातारा 40, सोलापूर 44.1. 43 अंशापेक्षा अधिक कमाल तापमान असलेली ठिकाणे: सोलापूर 44.1, ब्रह्मपुरी 44.1, अकोला 43.7, चंद्रपूर 43.6, वर्धा 43.5, जेऊर 43.5, वाशिम 43.4, बीड 43.2, अमरावती 43.2. वादळी पाऊस, गारपिटीचा इशारा येलो अलर्ट अमरावती, वर्धा, नागपूर. वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट लातूर, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया.
सांताक्रूज 33.3, डहाणू 33.9, रत्नागिरी 34.3, छत्रपती संभाजीनगर 41.2, बीड 43.2, नांदेड 42.6, परभणी 42.6, अकोला 43.7, अमरावती 43.2, बुलढाणा 39.5, ब्रह्मपुरी 44.1, चंद्रपूर 43.6, गडचिरोली 42, गोंदिया 41.4, नागपूर 42.6, वर्धा 43.5, वाशिम 43.4, यवतमाळ 42. तर अशा प्रकारे आपण जो काही हवामान अंदाज आहे तो आपण बघितलेला आहे. चॅनलसोबत राहण्याकरता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.